राष्ट्रवादी भाजप युतीच्या उमेदवारांनी घेतला सोमनाथ ओर्झडेंचा धसका. प्रचारासाठी थेट बोलवलं आमदार प्रवीण दरेकरांना. रायगडात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीतील करंजाडी मतदारसंघात सध्या उमेदवारांचा प्रचार शिगेला पोचत आहे. या मतदारसंघात माजी मंत्री प्रभाकर मोरे यांचे सुपुत्र अमित मोरे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य निलेश ताठरे यांना थेट सरपंच सोमनाथ ओरझरडे यांचे आव्हान आहे. महाड तालुक्यातील या मतदारसंघाकडे सर्व तालुक्याचे लक्ष लागून राहिले असून या मतदारसंघात प्रचाराची चुरस पाहायला मिळत आहे. या मतदारसंघात मंत्री, आमदार प्रचार करीत आहेत. शिवसेनेकडून निलेश ताठरे, राष्ट्रवादी भाजपाकडून अमित मोरे, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सोमनाथ ओरझरडे या तिघांच्या थेट लढत होणार आहे. मात्र या मतदारसंघात ओरझरडे याचे परेड जड होताना दिसत असल्याने राष्ट्रवादी आणि भाजपाचे उमेदवार अमित मोरे यांनी याचा धसका घेत थेट भाजपाचे आमदार प्रवीण दरेकर यांना आज आपल्या मतदारसंघात बोलवून प्रचार करून मतदारांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला असला तरी या मतदारसंघात ओरझरडे यांचे पारडे जड असल्याचे चित्र दिसत आहे.
अ, जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये सोमनाथ भाऊ ओझर्डे तसेच सुषमाताई मोरे या दोन्ही प उमेदवारांना निवडून देण्यासाठी आम्ही आमचे ग्रामस्थ आणि सगळ्यांनी अतिशय मोलाचा वेळ खर्च करून त्यांना निवडणूक अ, पूर्ण करीपर्यंत जे जे मदत लागेल, जी जी ज्या ज्या गावामध्ये फिरावं लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही फिरून त्यांचा विजय करून देऊ.